ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील मंगल राघव नगर गणेशनगर भागात चाळीतील एका घराचे जीर्ण झालेले छप्पर कोसळल्याची दुर्घटना रविवारी सकाळच्या सुमारास घडली. नरेश रंगारे हे आपल्या कुटुंबियांसह दुर्वांकुश सोसायटीमध्ये राहतात. त्यांच्या कौलारू घरातील जीर्ण झालेले व वाळवी लागलेले वासे तुटल्यानं घरावरील छत उंचावरून खाली जमिनीवर कोसळलं. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी घराचं मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. नरेश रंगारे आपली पत्नी व तीन लहान मुलांसह चाळीतील कौलारू घरात राहतात. नांगरे घरात झोपलेले असताना घराचे लाकडी वासे वाळवी लागल्यामुळे कमकुवत झाल्यानं रविवारी सकाळच्या सुमारास घराचं छत कोसळलं. नशीब बलवत्तर म्हणून या दुर्घटनेतूनही रंगारे कुटुंबीय सुखरूप बचावले. मात्र रंगारे यांच्या पत्नीच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली. रंगारे यांनी या अगोदरही वाशाची तात्पुरती दुरुस्ती केली होती. रविवारी पहाटे सहाच्या सुमारासच कमकुवत झालेल्या वाशांना भिजलेल्या कौलांचा भार सहन न झाल्यानं घराचे छत कोसळलं. या दुर्घटनेत त्यांच्या घराचे घरातील सामानाचं नुकसान झालंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.